नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
कोट्यवधीचा माल खाणाऱ्या दिलीप धोटे यांना राजकीय शुगर. मिळत PCR नंतर न्यायालयीन कस्टडी कशी? राज्यभर गाजत असलेल्या शिक्षक शिक्षेतर भरती घोटाळ्यात अनेकांना अटक झाली आहे. नागपूर जिल्ह्यात भाजपाचे पंचायत समिती सदस्य यांना शालार्थ आयडी घोटाळ्यात अटक झाली असली तरी धोटे यांची चौकशी करण्याची संधी पोलिसांना मिळाली नाही. धोटे यांना अटक होताच शुगरचा त्रास असल्याचे ची रवानगी मेयो रुग्णालयात झाली. रुग्णालयात त्यांना राजकीय शुगर झाला. मेयोत त्यांचा PCR समाप्त होऊन न्यायालयीन कोठडी मिळाली. शालार्थ आयडी घोटाळ्यात चोर चोरी करतोय, परंतु शासन चोरांची पाठराखण करतोय, अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील 1060 बोगस शिक्षक भरतीत काटोलचा सुद्धा नंबर लागतो. भाजप पक्षातील नेत्यांच्या पत्नींचा समावेश बोगस शिक्षक भरतीत आहे, याची तक्रार माजी गृहमंत्री anildeshmukh यांनी पोलीस आयुक्ताकडे केली आहे. प्रकरणाची चौकशी पोलीस आयुक्त केव्हा लावणार यावर सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. पण अनेक वर्षापासून वेतन उचलून शासनाची दिशाभूल करत शासकीय निधीचे गमन केले असल्याने त्या राजकीय नेत्यांच्या पत्न्या दोषी आहेत, परंतु राजकीय दबावाखाली प्रकरण दाबण्याचे प्रयत्न सुरू आहे. धोटे अध्यक्ष असलेल्या कळमेश्वर तालुक्यातील प्रतिभा उच्च प्राथमिक शाळा व धापेवाडा पब्लिक स्कूल अशा दोन शाळा आहेत. मागील शनिवारी त्यांना सायबर पोलिसांनी दिलीप धोटे यांना 5 शिक्षकाचा बोगस आयडी तयार केल्याप्रकरणी अटक केली होती. धोटेंनी बोगस कागदपत्राच्या आधारे शिक्षकांची नियुक्ती करून अधिकाऱ्यांच्या मदतीने बोगस आयडी करिता मोठी रक्कम घेतली होती. कोट्यवधीची माया जमवणाऱ्या संस्था संचालकासह धोटे यांना चांगलाच घाम फुटला आहे. या घोटाळ्याचा तपास SITच्या माध्यमातून ACB Sunita Meshram करीत होत्या. त्यांनी 18 जणांना पण अटक केली होती. परत काही दिग्गज अधिकारी यांना पण अटक होणार होती, परंतु या तपासातून सुनीता मेश्राम यांना काढून टाकण्यात आले ने तपास कसा समोर जाणार, यात कुठे पाणी मुरले तर नाही ना? जरी dsprahulmadne या घोटाळ्याचा तपास करीत असले तरी मोठमोठ्या अधिकारी यांना अटक करणाऱ्या तपास अधिकारी यांची उचलबांगडी केल्यामुळे आरोपी मोकाट होतील काय अशी चर्चा सुरू आहे.